thank mm -hmm. you राव फुले राधाशी शाहू छत्रपती हिंद सम्राट बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब विनादी ठाकरे धर्मवीर आनंदजी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते तसच आपल्यामध्ये आज नसलेले अनिल भाऊ बाबर आणि शोभाताई बाबर यांना श्रद्धांजली व्यक्त करते व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार आणि भावी आमदार सुहासजी भैया साहेब तसंच अमोलजी बाबल सोनि सोनिया सुन्य, बागल आपल्या ज्यांनी विचार मांडले राजश्री बाबल स्वतः लॉयर आहेत ते आपण त्याखेरीज सर्व उपस्थित असणारे शीतल बागल मनीषा बागल सविता जाधव रुपाली पाटील माजी नगराध्यक्षा मेधा गुळवणी नजबा मुल्ला सिंधुते गायकवाड मनिता शिकोळे प्रीती मिंगार देवे सुनीता मोरे आकाश बाने सर्वात उपस्थित असलेले मान्यवर टेंबू योजनेच्या बद्दलची सगळी चर्चा अनिल भाऊ त्याच्या पूर्वी पण लढलेले होते आणि आमदार होते त्यावेळेपासून अनेक वेळेला अनेक आंदोलनाच्या मध्ये होत होती परंतु दोन हजार चौदा ला माझी स्वतः स्वतंत्रपणाने भाऊंशी भेट झाली आणि भाऊ जेव्हा मला पेटायला आले आणि त्यावेळेला त्यांचं सर्व कार्य तर मला माहिती होत मला जे आठवते त्याप्रमाणे भैया पण त्यावेळेला बरोबरच होते दोन्ही चिरंजीवांना कल्पना होती काय चाललेली त्याची आणि एक निर्णय घ्यायची वेळ आली होती मुलामध्ये कृष्णा खोरे मधून तिथल्या जनतेचा विकास व्हावा हे स्वप्न हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी पाहिलेलं होतं ज्यावेळेला पंच्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पक्षाचं राज्य होत आणि शिवसेनेचे माननीय मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि भाजपचे गोपीनाथजी मोठे उपमुख्यमंत्री होते त्यांना कृष्णांचा ज्या वेळेला निर्णय झाला तेव्हा खूपशा लोकांनी इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षाच्या लोकांनी वेड्यामध्ये काढलं लोका होतं सरकारला कि इथे तुमचं काहीच नाही आहे आणि तुम्ही कसं काय इकडे कृष्णा खोरेच्या विकासाचा विचार करताय तिथे कधीतरी शिवसेनेला सहकार्य मिळेल का त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की शिवसेना राजकारणासाठी राजकारण करत नाही तर माणसांसाठी समाजकारण आणि राजकारण करते आणि म्हणून पाण्यामध्ये कुठलंही राजकारण नाही आज श्रेयाच्या संदर्भामध्ये आपल्या पै्यासाहेबांनी सांगितलं की अनेक लोक टीका करतायत अनेक लोक विरोध करतायत किंवा काहीतरी मागे चुकीच्या गोष्टी चुक बोलतात परंतु ती लोक तर अशी आहेत काही जण की उद्या स्वर्ग का मारत असतो मला माहित नाही पण अशी सुद्धा आहेत की स्वतः चुकून स्वर्गात पोहोचले कधी तर छत्रपती शिवाजी महाराज जर का आसनावरून उठलेले आहेत त्याला आशीर्वाद द्यायला तर ते स्वतः शिवाजी महाराजांच्या आसनावर हो जाऊन बसते असे शुद्ध स्वार्थी लोक समाजामध्ये आहेत आणि त्यामुळे अशा लोक ज्या झाडाला फळं लागलेली असतात त्याच झाडावरती लोक दगड मारत असतात आणि त्यामुळे ही जी टीका आहे याच्याकडे कुठलाही आपण लक्ष देता गावाने मी तर असं म्हणेन की भाऊंच्या प्रयत्नातून आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी अनेक दिवसापासून जी गावं पाण्याच्या शिवाय अगदी दुखी होती आणि ज्यांचा आर्थिक विकास सगळा थांबलेला होता अशा दोनशे चाळीस गावातल्या ऐंशी हजार चारशे बहात्तर हेक्टर आपण ओलिता जमीन आणण्याचं श्रेय भाऊंना आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांना आहे परंतु मी तर असं पुढे जाऊन म्हणेन की भाऊंनी फक्त पाणीच आणलं असं नाही तर या तालुक्यामध्ये भगीरथाप्रमाणे गंगा आणली आणि हा तालुका आर्थिक सक्षमीकरणाने पवित्र केला अशा प्रकारे प्रकार त्यांचं टार्गेट कारण सातत्याने त्यांचा हाच ध्यास असायचा विधान परिषदेत मी आहे विधानसभेमध्ये भाऊ होते आमच्याकडे रोज सकाळी किंवा अध्यादिवशी रात्री नऊ दहा वाजता दोन्ही सभागृहांचा बिझनेस येतो म्हणजे काय काम चालणार आहे याची यादी आलेली असते प्रत्येक वेळेला आम्ही बघायचो की टेम्पू योजनेच्या पद्धती लक्षवेधी भावनी लावलेली असायची कधी अर्थसंकल्पावरती आपण भाषण ऐकायला गेलो तर तिथे सुद्धा भाऊ या योजनेचाच पाठपुरावा करताना दिसायचे आणि मला आठवते की ज्या वेळेला भाऊच्या प्रवेशाचा कार्यक्रम झाला त्यावेळेला सुद्धा भाऊंना तिकीट मिळू नये म्हणून खूप विरोधकांनी शिवसेनेच्या लोकांच्या मार्फत सुद्धा विरोध केला होता त्यामुळे आपण आपण ती आठवण ठेवली आपल्या कुटुंबानी त्याबद्दल मी आभारी आहे पण अक्षरशः एखाद्या वादळांमध्ये एखादा दिवा एखादी ज्योत आपण जपून ठेवावी तसं या विडा मतदारसंघावरती मी लक्ष ठेवून ते तिकीट जोपर्यंत भाऊंच्या नावाने मिळत नाहीये तोपर्यंत मी अनेकांशी संघर्ष केला आणि तो संघर्ष केल्यामुळे त्याचा मला त्रास पण झाला काही गोष्टी राजकारणासाठी आपल्याला गमाव्या लागतात परंतु त्याचाही मी विचार केला नाही आणि याचं कारण असं की एका समाजामधला नेता सांगली सारख्या जिल्ह्यामधला ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांवर भगव्या झेंड्यावरती विश्वास ठेवून येतो त्यावेळेला हजारो लोक बघत असतात की त्यांचं पुढे काय होणार आहे आणि भाऊदा जी संधी मिळाली ती एकदा संधी मिळाली दुसऱ्यांदा संधी मिळाली प्रचंड मोठ्या अशा सभा इथे झाल्या समोर तेवीच वेगवेगळ्या प्रकारचे विरोध करणारी लोक असतात पण या सगळ्यामध्ये शोभाताईंचा त्यांना अतिशय अमोल म्हणता येईल अशा पद्धतीचा वाटा होता आणि नंतर सुद्धा मला आठवते की कोविडच्या काळामध्ये सुद्धा भाऊंचा आणि आमचा सातत्याने संपर्क असायचा भोपरीचे काही कामगार कलकत्त्याला अडकलेले होते त्यावेळेला भाऊनी फोन केला होता आणि मला आठवते त्याप्रमाणे जवळजवळ सहा राज्यांमध्ये परवानग्या काढत काढत त्या राज्यपालांना कळव तत्कालीन सगळ्या अधिकाऱ्यांना कळवत त्या त्या राज्यातल्या त्या कामगारांना परत आणून त्यांची मदत होण्यासाठी सुद्धा भाऊंनी लक्ष घातलेलं होतं अनेक पेशंट यायचे मिठ्यामधून हॉस्पिटलला त्यांच्यासाठी पण भाऊंचा फोन असायचा किंवा त्यांना रेमडेसिवीर मिळालं पाहिजे त्यांना औषध मिळालं पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा आमचा फोनवरती सातत्याने संपर्क असायचा नंतर ज्या वेळेला दोन हजार बावीस ला सन्माननी एकनाथजी शिंदे यांनी एक वेगळ्या प्रकारचं पाऊल उचललं आणि ते पाहून उचललं त्याच्याबद्दल बरीचशी बदनामी लोक करत आहेत पण मला साधी गोष्ट अशी वाटते की हे केवळ ते तो जो शब्द वापरतात सगळे तर तो शब्द नसून मी तसं म्हणेन की गद्दारी नव्हती तर अन्याय विरुद्धचा तो एल्गार होता की जो एल्गार एकनाथ शिंदे यांनी स्वीकारला आणि त्याला सांगितलं त्यामुळे आजचा मी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या समोर इथे जरूर सांगते की एक दिवस असा येईल इतिहासामध्ये की आज चांगलं काम करणाऱ्या या सगळ्या आमच्या आमदार बंधूंवरती कार्यकर्त्यांवरती हा जो कारण नसत्या ना चिखलफेट करून गद्दार गद्दार गद्दारचा दोष चाललेला आहे तर इतिहास तो घडवणार आहे आम्ही की ज्या इतिहासामध्ये हा गद्दार शब्द पुसून एल्गार हा शब्द आमच्या नावाने लिहिला जाईल याची मला त्यांना त्यांना लोकांच्या बरोबरीची साक्ष आहे पण सारखे लोकांच्या बरोबर मतभेद करत बसायचे दिशाभूल करायची अरे तुम्हाला सात ठिकाणच्या आमच्या राज्य लोकसभेला जागा निवडून आल्या आणि तुमची एक निवडून आली तर ज्या आठ निवडून आल्या तर एक म्हणजे कमी असतात होतो ना जनमताने सुद्धा त्याच्यावरती शिक्का टाकलेला आहे जनमताच्या मध्ये आणि आमचं वय किती आहे आम्ही शिवसेनेचा सगळं विचार करून पुढे आलेला आहोत पण त्यांच्याकडे मोठमोठी प्रॉपर्टीज आहे मोठमोठे इतके दिवसाचा लोकांचा संग्रह आहे लोकांच्या बरोबर काम पाच पाच निवडणुकांचा अनुभव आहे आणि म्हणून तुम्ही स्वतः मनापासून सांगा की एखाद्या माणसाचं वय पन्नास वर्षाचं आहे आणि दुसरं मामूल आहे ते दोन वर्षाचं आहे आणि अशा दोन वर्षाच्या मुलाला तुम्ही गगदार गदार म्हणताय आणि त्या दोन वर्षाच्या मुलाला सांगताय की आम्ही तुला संपवून टाकणार आहोत हे कुठलं राजकारण आणि म्हणून अनिल भाऊंच्या स्वाभिमानी स्वभावानी हा निर्णय घेतला त्यामध्ये की त्यांनी साहेबांची साथ द्यायची आणि एकनाथजी शिंदे यांच्यापैकी तुमचा प्रत्येकाचा किती परिचय मला माहीत नाहीये परंतु अतिशय ज्याला आपण म्हणून संवेदनशील जबाबदारी घेणारे आणि अगदी लोकांच्या प्रश्नांना हाक मारली की उत्तर देणारे असे ते नेते आहे काही वेळेवर मला आठवते की बीड मध्ये महिलांचा प्रवेश होणार होता तर सकाळी त्या निघाल्या आणि त्यांना रात्री यायला दहा वाजले तर त्या पोचल्या रात्री दहाच्या ऐवजी अकरा बारा वाजता पोहोचल्या आम्हाला दोन वाजता निरोबाला की काही हरकत नाही त्या आलेल्या आहेत महिला तर त्यांचा आपण प्रवेश घेऊ आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी रात्री साडेतीन वाजता त्या पाच हजार महिन्यांचा वर्ष बंगल्यावरती शिवसेनेत प्रवेश घेतला आणि म्हणून मी असं म्हणेन की एकदा शिंदे सरकार मुख्यमंत्री होणार नाही ना आणि अनिल सरकार आमदार होणार अशा प्रकारचे अशा वेळेला आपल्या दुसरं मोठी जबाबदारी आहे आज ते आपल्याबरोबर इथे नाही आहेत आणि काळाने जे काही आपल्यावरती घाला घातलेला आहे त्याच्यावरती आपण ज्या वेळेला एखादी व्यक्ती आपल्यामधून जाते त्यावेळेला आपण याच्या दिवशी शेवटच्या दिवशी आपण एक टॉवेल आणि टोपी देतो त्या घरातल्या माणसाला त्याचा अर्थ काय असतो त्याचा अर्थ हा असतो की बाबा तुझ्या पाठीवरच छत्र गेलं तरी सुद्धा बाबा हे आम्ही टॉवेल आणि टोपी दिली आहे की आमचं छत्र प्रेमाचं तुमच्या पाठी मी तुम्हाला असं सांगेन की मतदानामध्ये धनुष्य वाढाव शिकता कामानं म्हणजे बाऊनच्या नावासाठी दिलेलं ताकीनच्या नावासाठी दिलेलं टोपी आणि टॉवेल या सुद्धा त्याच्यामध्ये जो येतो आणि तो आशीर्वाद तुमच्या किंवा त्यांच्या स्वार्थासाठी नाहीये तर या तालुक्यामध्ये न्याय देण्यासाठी म्हणून आपण ते पाऊल उचलतोय आणि म्हणून आजच्या महिन्या आलेल्या <coughs> नाही काही कारणामुळे त्यांच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमच्यासारखं राजश्री ताईंनी भाषण केलं सोधिया पण भाषण करतात सुहासभाई यांनी सांगितलं अमोल जे आहेत या सगळ्या याला तर डेट मी नाहीत वंदे भारत सारख्या उन थांबवणार आहेत ना था, त्याच्या पण आता मी सभापती असणार थांबवते था। था कोणी जास्त वेळेपेक्षा बोलली थांबवते याचं कारण असं की आपण जर त्या वेळेच नियोजन केलं नाही तर आपला कार्यक्रम समजू नये आणि महिलांची सवय कशी असते प्रेमाने जो पण आहे तो पण आहे पण त्यांची एक वेगळी भाषा असते ती भाषा बोलून असते मी हळूहळू शिकले की महिलांच्या हाताकडे बघायचं ते हळूच कोण करतात म्हणजे आता जिंकूया आपण तसं व्हायचं आतमध्ये आपल्याला कार्यक्रम संपवायचा आहे आणि तुम्ही आज इतक्या दहा वाजेपासून सगळ्या जमलेल्या आहात तर महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला मतदान अजून वाढवायचं आहे कारण आपल्याकडे काही स्थानक मध्ये अठ्ठावीस गावं आजही वंचित आहेत त्यामध्ये आपले नातेवाईक वेगवेगळे बेर लोक यांना समजावून सांगायचे की आज आमच्याकडे आलेलं आहे उद्या तुमच्याकडे सुद्धा पाणी येणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सक्रिय असणारे आमदार पाहिजे आणि या दृष्टीने काम करायचं बरं आपले उमेदवार जे आहेत उमेद तर ते उमेदवार मी केवळ कुठल्या तरी एक तिकीट पाहिजे म्हणून किंवा केवळ आमदार म्हणून उभे आहेत का तर त्यांनी स्वतः सुद्धा उपसभापती आणि त्या पंचायत समितीचं जे काम केलेले त्याच्यात मला खूप चांगलं वाटतं सुभाष भाई यांचं की खानापूर पंचायत समितीत दोन हजार सोळा साली यशवंत पंचायत राज अभियानात राज्यात ही पंचायत समिती पहिली आलेली आहे त्यामुळे मला खात्री आहे की त्यांना जेव्हा आपण आमदार तेव्हा ही विधानसभा सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक विषयात पहिली आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचे काम आपल्या पार। पहिली तालुक्यामध्ये करून दाखवायचे त्या घरी पासष्ट गावं त्यांनी ऑनलाईन जोडून दाखवलेली आहेत मग आता त्यांनी ऑनलाईन ग्रामपंचायत जोडलेली आहे तर प्रत्येक महिला ऑनलाईन जोडली गेलेली आहे आणि प्रत्येक महिला ऑनलाईन जोडली गेली आहे तर त्या काय करतात आपल्या सकाळचं जेवण खाण की आपला फोन होतो बहुतेक जणींचा बहिणीला फोन होतो किंवा माहेर फोन होतो त्याच्यात तू जेवायला काय केलेस मी काय जेवायला केलंय मला माझी एक जुनी साठी सापडली ही ती फार चालली होती मला वाटत होतं तुझ्याकडे राहिली आहे अशा काहीतरी आपण गप्पा पण पुढचे पाच सहा दिवस सातत्याने फोनवरती आपली नाती गोती ओळखीचे लोक जे कोणी दुसऱ्या पक्षाकडे किंवा उमेदवाराकडे वळायची शक्यता असेल त्यांना गोड बोलून आपल्याकडे वळवायचं काम आपल्याला करायचंय प्रत्येकीसाठी मला तर असं वाटतं कमी किमान कमीत कमी शंभर महिलांचं उद्दिष्ट तुम्ही ठेवलं पाहिजे शंभर महिलांशी बोलणं तुम्हाला अजिबात अवघड नाहीये कारण महिलांना वाटत की कसं कळवणार कसं पोचवणार पण माझा तर असा अनुभव आहे की एखाद्या गावामध्ये रात्री एखादी काही घटना घडली आणि मांड्यांचा आवाज आला तर सकाळी गावभर कुठलाही पेपर छापला नाही कुठल्याही पेपरला आला नाही कुठलाही जॅनेल नसेल कुठलंही वर्तमानपत्र नसेल तरी सगळ्या आम्हाला कळलं असतं की का आपली काहीतरी गडबड आली तर मग ती आपली भाषा कशी काय काम करते बरोबर कुणाला पैसे द्यावे लागतात ना कुणाला जेवण केवण द्यावं लागतं ना कोणाला संभाव सांगावं लागतं पण महिलांची भाषा जी आहे ना ती फार भारी भाषा आहे ती पुरुष वर्गाला पटकन कळेल की नाही मला माहित नाहीये परंतु त्यांना सुद्धा कळलं घरामध्ये जेवण तसं वाढत आहे त्याच्यावरून कळतं की घरातलं टेम्परेचर कसं आहे म्हटलं तर आपण लक्ष्मी आहोत हो। म्हटलं हो। तर सरस्वती आहोत पण महिलेनी जर का दुर्गेचा अवतार धारण केला तर घरामध्ये काही कोणाचं खरं नसतं त्यामुळे आज आपण इथे सगळीकडे जमलो एवढा मोठा मेळावा घेतला आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात की आज एकजुटीने उभं असलेलं बाबा कुटुंब दिसतंय मी तसं मानते की असे प्रेमाचं नातं जेव्हा असतं की दुसऱ्या आपल्या भावाला काय पाहिजे ते या भावाला कळतं आणि या भावाच्या पतीला जे वाटतं आहे ते धाक्या पावतं तेव्हा देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय ठरत नाही कुठेतरी पुण्याचा का आणि महोद घडून झालेले आहे त्यामुळे सगळं कुटुंब आपलं एकत्र आहे आणि हे कुटुंब म्हणजे फक्त हे चार लोक नाहीये तर तुम्ही सगळेजण भाऊच्या कुटुंबातले व्यक्ती आहात आणि म्हणून आपल्याला सुद्धा सगळ्यांना एकत्र राहायचंय हे एक महत्वाचं आहे आणि आज पुरुष वर्ग जो बाहेर उभा आहे ते मनातल्या मनात काही म्हणणार नाही पण काही ते म्हणतात दुसरं मी एक सांगते गमतकी सभा असली की मला वाहिन्यांबरोबर लोकांनी पाहिलेलं असतं तर एखादा तरी खास काहीतरी द्रव्य मिळवून आलेला माणूस असतो सभेमध्ये तिथे मला कोण दिसत नाही तसं पण तो गेल्यानं गेला की मोठ्याने बोलायला लागतो निलंब झाला निलंबते आल्यात निलं आल्यात निलंबते आला अरे आता त्याला थांबायचं कसं इतर माझा प्रश्न पडतो आणि मग आता काय होणार की तुम्ही लाडका बहिणी झालं मग आमचं काय काहीतरी भावना असं वाटू शकतो की आम्हाला काय व्हॅल्यू आहे की नाही सगळे लाडक्याबाईंची लाडकेबाणी चाललेलं आहे म्हणून पण शिंदे साहेबांनी बघा भावांसाठी पण किती काम केलेलं आहे त्याच्यामध्ये शेती मधलं आपलं वीज बिल दहा डीपी पर्यंतच सगळं त्यांनी आपल्याला माफ केलेलं आहे शेती बिल माफ केलेलं आहे त्याचबरोबर शेतीतली प्रगती इथे सुहासभाई यांनी सांगितली आणि तिथे त्यांनी सांगितलं की द्राक्ष आणि डाळिंब याचा रेट सुद्धा या ठिकाणी ठरतो पण शिवाजी महाराष्ट्रामध्ये हीच एक राजकारणात ती जोखलत आहे ती रेट ठरवतो एक आणि फायदा उठवतो दुसरा म्हणजे मी नाशिक बद्दल बोलत नाहीये पण अनेक बाबतीमध्ये अनेकांचं श्रेय इकडून तिकडे पळवण्यामध्ये आपल्या पश्चिम महाराष्ट्रामधलं राजकारणच तसं आहे की ज्याच्यामध्ये ते मतं पळवतात बाकीचे लोक पळवतात आणि जो स्वतःच्या इच्छेने चालत दिलाय त्याला त्याचं मत आहे म्हणून दिला आहे असं जो मानता त्याच्याबद्दल मात्र कुठेतरी दिशाभूल करून देतात त्यामुळे शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून वीज बिलामध्ये माफी दिलेली आहे नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेला मदत प्रत्येक ठिकाणी त्याची मदतीची कक्षा वाढवलेली आहे किमान बाजार भावाची किंमत आपल्याला मिळावी या दृष्टिकोनातून सरकार पाहावं उचलत आहे कांदा आणि इतर पिकांना सुद्धा त्यांनी सातत्याने मदत केलेली आहे पण त्याचबरोबर विशेष म्हणजे आपल्या प्रगतीचा अतिशय म्हणायचा झाला हे तो ऐकून मला अतिशय आनंद झाला जेव्हा इतर विरोधक म्हणतात की एक रुपयाचा फायदा झाला असेल तर सांगा त्यांना मी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या मतदारसंघाचं उदाहरण घेणार आहे की जवळ जर अठ्ठावीसशे कोटी रुपये उत्पन्न आपलं पाण्यामुळे आपल्या तालुक्याचं आणि या विधानसभा क्षेत्रातलं वाढलेलं आहे आणि उत्पन्न वाढलं कायदा झालेलाच आहे सगळ्या व्यक्त कारण प्रत्येक वेळेला पर आपली घरामधली परिस्थिती बदलते आणि त्याच बरोबरच सरकारने अजून एक निर्णय घेतला तर आपल्याला टीका होते काय टीका होते की निवडणूक समोर आली म्हणून लाडकी बहीण आठवतो पण मला तुम्ही एक सांगा तुमच्यापैकी आनंदाचा शिधा जेव्हा मिळायला लागला त्यावेळेला निवडणूक नव्हती पण तरी पण आनंदाचा शिधा बऱ्याच जणांना मिळाला तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना आनंदाचा शिधा मिळाला असेल त्यांनी त्याला हात वर करा म्हणजे मला कळेल की आनंदाचा शिधा कोणाला मिळालेला आहे मला कळतं सगळ्यांना मिळालेलं आहे बऱ्याच जणांनी हात वर केलेले आहेत त्यामुळे आनंद तर शिधा मिळालेला आहे बऱ्याच वेळेने हात वर केल्यामुळे लक्षात आलं की आपल्याला हात हलवायचा आहे म्हणून त्यामुळे त्याला अनोहो हात हल पण सगळ्या जगांना आनंदाचा शिधा मिळाला याचं कारण असं की सरकारनी हात विचार केला की गोड गरिबांच्या जिन्नस तयार झाले पाहिजे त्यांना वेळेवरती मत ही मदत मिळाली पाहिजे आणि म्हणून सर्व धर्माच्या लोकांना हा फराळ मिळ फराळ मिळण्यासाठी म्हणून आनंद शिधा शिला आहे दुसरं म्हणजे एसटी भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत मिळालेली आहे महिलांना आता कुठेही जात असताना पन्नास टक्के सवलत मिळाल्यामुळे माननीय शिंदेसाहेब उदाहरण देतात की जायची वेळ आली तर बायको म्हणते की मी जाऊन येते तालुक्याला तुम्ही थांबायला राहतेस मी जाऊन येते मग मिस्टर म्हणतात की अगं मला पण वयोवृद्ध असेल तर म्हणता मला कुठे तिकीट आहे चला मी पण तुझ्याबरोबर येतो त्यामुळे लहान वयात बायको एकत्र फिरायला मिळालं नाही पण शिंदे साहेबांमुळे नवराबाईको दोघांना राजरूचपणे उघड फिरायची संधी मिळालेली आहे याच्याबद्दल सुद्धा त्यांचे आभार मानले पाहिजे पण उभी अशी परिस्थिती होती की बायको फिरायला निघाले तर जुने लोक काही येतात सगळे नाही पण नावं ठेवायचे की निघाले नवराबाईको राजाराणी सारखे आता नवराबायको राजाराणी सारखे निघाले तर काय त्यात चुकीच आहे पण ती पद्धत असते अशी पण अशा पद्धतीने मदत केलेली आहे वयोवृद्ध लोकांसाठी वयोश्री योजना केलेली आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही जाहिरातीत बघत असाल कानाचं मशीन असेल काठी असेल किंवा वॉकर असेल याची मदत सुद्धा आपल्याला मिळू शकते ती देखील योजना आपण सुरुवात केलेली आहे पण हे जरी असलं तुम्ही जरी खुश असल्या बऱ्याच नाडक बहिणी जरी खुश असल्या तरी प्रत्येक कामामध्ये एक व्यक्ती असते त्याच्यात मी त्या व्यक्तीचं नाव घेते पण तुमच्या गावात ती जी आलेली ती महिला त्या नावाची असे तर तुम्ही गैरसमज करू नका की मी तिला बोलते आहे प्रत्येक गावामध्ये एक सखूबाई असते आणि तुम्ही निघाल्या आणि निघाल्या कार्यक्रमाला यायला की ती सखूबाई काय म्हणते मी काय येणार नाही तुम्ही टाका चल की असं काय करते आपल्या जायचंय मी येणार नाही का मग ती काहीच बोलत नाही आणि तुम्ही बसले आता की म्हणते मला नाही वेळ नाही असायला असं काही वेळेला बोलले काही वेळेला अजून म्हणते पुढाही आल्या निर्वायला चांगले चांगले साडे दिसून त्यांना बरं यांच्या घरातून जायला मिळतं मग ती जी सखुबाई आहे आज पहिली ठेवा निवडणुकीच्या दिवशी अशा बायका फार डेंजरस असतात कारण ती उरलेले दहा पत्र बायका नाही सांगते काय करायचं जाऊ आपल्याला पाणी मिळणारच आहे आपण म्हणत नाही तरी आपल्याला पाणी मिळणारच आहे आपल्याला आनंदाचा शिधा मिळणारच आहे मग आज काय आपल्याला फायदा असं बोलणारी बायका असतात ना दाना दाना आपने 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 त्या म्हणतात नाही आज मतदानाची सुट्टी आहे ना मी जाणून व्हायला काढली अशा सगळ्या सखूबाई आपल्या आपल्या भागातल्या शोधायच्या आणि त्या महिलांना आपल्याला आपल्या बाजूला वळवून घ्यायचे ते वळवून घेण्यासाठी हमक मला तरी सापडण्याचं का एक म्हणजे उदाहरण ते म्हणजे तिला जरा चांगलं बोलत त्याच्याशी आज गेल्या गेल्या बोललं तर तिला संशय की तुम्हाला कोणतरी काहीतरी सांगितलेलं एक दोन दिवस जाऊ द्या त्याच्यानंतर तिला सकु की छान दिसत आहे तो एक महिलाचं सिक्रेट आहे बरं का कोणी आपल्याला म्हटलं ना की तू छान दिसतेस की त्याला इतका आनंद होतो आणि आन त्याला खरं वाटतं सगळ्या जणींना आणि मग म्हणते बघा मेलं कोणीच कोणा म्हणालं नाही पण ती मात्र मला म्हणाली छान दिसतेस म्हणून तू तरी मला सगळ्यापासून वाटत होत छान दिसते पण मला गुणच म्हटलं होतं आता हे काय प्रकारे आपल्या महिलांच्या मानसिकतेचा तो फार म्हणजे अवघड गोष्ट आहे त्याच्यामध्ये जे आहे ते आपण म्हणून एक प्रतिज्ञा करायची की चांगलं बोलायचं एक वेगळी बद्दल त्यामुळे ही सखुबाई जी आहे ती तिला सांभाळून घ्या तिला बोलून घ्या तिच्या ज्या चार मैत्रिणी असतील त्यांना सुद्धा या योजनांची माहिती सांगा आणि त्यांना बरोबर घेण्यासाठी म्हणून प्रयत्न करा त्याचबरोबर विधानसभेत तोडून देणार आमदार काय करू शकता याच्याबद्दल भावनबाळी तुम्हाला चांगली माहिती आहे पण ती मी मुद्दाहून तुम्हाला थोडी समजावून सांगते याच्यासाठी की आपल्याला किती निधी मिळणार याचा निर्णय हा विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये होत असतो दोन तो सभागृह आहेत म्हणजे इथे आपला एक सभागृह आहे दुसरं एक शेजारी सभागृह आहे ते सध्या विधान परिषदे इथे मी तुम्हाला सगळ्यांच्या समोर बाहेर देऊ इच्छिते की जेव्हा जेव्हा डेंगू योजनेचा चर्चा आमच्या परिषदेमध्ये होईल तर त्यामध्ये परिषदेत कोणी आमदारांनी दिला विषय पण उत्तम पण नाही दिला विषय तरी माझ्या अधिकारामध्ये बाकीच्या आमदारांच्याकडून आलेला हा जो सभेतला विषय असतो त्याच्याबरोबर परिषदेमध्ये माननीय शिंदे साहेबांच्या सहकार्याने पूर्णपणाने लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी ही तुमची बहीण सुहास यांच्या पाठीमागे उभी असेल हे देखील या ठिकाणी आश्वासन आले कारण दोन्हीकडे सारखीच विषय असतात आणि एक विषय आहे की सारखं सारखं शिंदे साहेबांना काही विस्मरण होत नाही त्यांना आमदार दिसला की आठवतं की याचं काय काम आहे तर काही लोक कसे असतात काय तुमचं काम आहे अरे पंचवीसदा भेटलं तरी पंचवीसदा वेळेला तेच काय तुमचं काम आहे तसं शिंदेसाहेबांचं नाहीये त्यांना काम आठवतं ताबडतोब ते कामाला प्रगती देण्याचा प्रयत्न करतात वेग देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे मग विठ्ठल रुक्णी मंदिराचं संवर्धन असेल किंवा जेतुरीच्या खंडोबाचं संवर्धन असेल त्या सगळ्या बाबतीमध्ये शिंदेसाहेब अतिशय सक्रिय तसंच आपले शंभूराजे दे देसाई इतर मंत्री महोदय सुद्धा त्यांचं सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्याचं लक्ष आहे आणि म्हणून जाडकी बहीण मिळाल्यानंतर स्त्रियांनी पैसे त्या कामासाठी वापरले त्याच्यामुळे नंतर सुद्धा ही योजना चालू राहणार असं सरकारने सांगून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय सुद्धा निवडणुकीनंतर घेतलेला आहे मी काही लोकांची जाहिरात पाहिली त्याच्यामध्ये एक म्हण आहे बोलाचा भाग आणि बोलाची गडी तसं त्या मुलीला मेसेज येतो दुसऱ्या पक्षाचं नाव येतं आणि ती आनंदाने बोलते अरे निवडणुकीचा निकाल त्या दिवशी लागेल त्या दिवशी त्या महिलेला दिसणार आहे की त्यांच्या ना नावावरती मोठी शून्य लागलेली आहे तर त्या निरोपाचं काय होणार आहे पण जाहिरातीमध्ये मोठा प्रचार सातत्याने चाललेला आहे की आम्ही तीन हजार रुपये देणार आणि मगाशी सुहासबा बनवून बोलले की तीन हजार रुपये तुम्हाला द्यायला पैसे आहेत आणि आम्ही एकवीसशे रुपये दिले किंवा पंधराशे रुपये दिले तर पैसे नाही तसं कसं काय पण मला साधी गोष्ट वाटते की सरकारने केवळ हे पंधराशे रुपये दिलेले नाहीये तर प्रगतीच्या रस्त्यावरून तुम्ही चालावं हो। तुमचा आत्मविश्वास वाढावा तुमच्या घरामध्ये जे छोट मोठ अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी म्हणून तुम्हाला मदत व्हावी यासाठी केलेली ही छोटी गोष्ट आहे जसं आपण एखाद्या डोंगरावरती चढायला लागलो तर आपल्याला असं वाटतं आपण एकमेकीच्या हात धरून चालतो तसंच सरकार आपल्या लाडक्या बहिणीच्या पाठीमागे या निमित्ताने उभं आहे आणि लाडकी बहीण आत्ताच असता लाडकी झाली हे जे विचारतात तर आम्ही जर का आधी जाहीर केली असती योजना तर ती योजना लगेच दुसऱ्यांनी पळवली असती जसं आमचा बच्चन मामा सुद्धा हे पळवताय तरी आमचीच मागणी सांगतात आणि पैशाची तरतूद करण्यासाठी सुद्धा थोडा वेळ लागला आणि त्यामुळे ही योजना जी आहे ती योजना जरी उशिरा चालू झाली था असली तरी सातत्याने ही योजना चालू राहणार आहे त्यामुळे गृंथाबाला पण बळी पडू नका आणि म्हणून मी ते आपल्याला सांगेन की आज तुम्ही दहा वाजता आलाय काही महिना जागावर उठली नाहीये आएक आएक दे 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 या ठिकाणी तुम्ही शांतपणे ऐकताय सगळ्यांच्या डोळ्यामध्ये मगाशी आपले राजश्विता ऐक सुहास बोलत असताना डोळ्यात पाणी आलेलं होतं अनिल जी आणखी शोभाताई यांच्या सगळ्यांच्या तुम्ही प्रेमाच्या स्पर्शामुळे सगळेजण इथे आयुष्यामध्ये जोडले गेलेले हा सगळ्यांचं एक नातं आहे आणि या नात्याच्या मध्ये मला विशेष आनंद वाटतो की शिंदे साहेबांनी लक्षात ठेवून अगदी योग्य त्या व्यक्तीला म्हणजे बाबर कुटुंबियांपैकी सुहासभाई यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या उमेदवारीमुळे सगळ्यांचा गुरु वाढलेला आहे कारण त्यांच्या कामातलं सातत्य पुढच्या काळामध्ये राहणार आहे हे पण तुम्ही दवाखान्यात जरी गेला त्याचं मला दिसलं की डॉक्टरनी तुम्हाला औषध चांगलं दिलंय तुम्ही त्याला सांगितलं की माझं पोट बरं आहे डोकं बरं आहे नवीन डॉक्टर असेल तर काय म्हणेल पण मग पाय तपासून बघू का तुमचे तुमचे काम तपासून बघू का या डॉक्टरला ऑलरेडी माहिती तुम्हाला काय पाहिजे त्याच्यामुळे कधी पण आपण माहितीच्या माणसाकडे जावं हे देखील आवश्यक आहे आणि यासाठी म्हणून हे सगळं काम करत असताना काही लोक एकदम खालच्या पातळीवरती टीका करतायत असं माझ्या कानावरती आलेलं आहे पण त्याच्यामध्ये मला असं वाटतं की काही जणांची ती सवय असते ती सवय कशामुळे लागलेली असते त्यांचं त्यांना माहिती काहीतरी त्यांना वाईट अनुभव आले असतील किंवा असं काहीतरी विचित्र बोललं की त्याच्यामुळे त्यांना त्याचा फायदा वाटत असेल आता हे काही सभागृह नाहीये आमचं सभागृह असेल तर मी अशा माणसाला शिक्षा देते सगळं की आज दिवसभर बोलायचं नाही पण हे तसं मला करता येत नाही हे लोक विधानसभेचं आपल्या निवडणुकीचं प्रणाली आहे त्यामुळे जे कोण बोलत आहे निवडणूक आयोगाचं या गोष्टीवर लक्ष आहे की कोणी जर का मुद्दाम निवडणूक आयोग त्याची दखल घेत असतं आणि बदनामी किंवा गैरसमज जे पसरवत असतील की तुमचा याच्यात वाटाच नाही पण त्यांना मला मुद्दाम सांगायचं की जेव्हा मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब साव्या टप्प्याला आधी जी बाबर यांचं नाव देतात त्याला मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय जो असतो तो पूर्णपणाने विचारांती घेतलेला असतो आणि म्हणून ज्या वेळेला अनिलजींचे आमदार म्हणून त्यांचा प्रवेश झाला होता आणि त्यांनी हातात नववा झेंडा घेतला होता तर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा सहावा टप्पा जो आहे तो टप्प्याच्या मध्ये अनिलजींना त्याचं श्रेय देऊन अगदी योग्य त्या पद्धतीने बहिरथाप्रमाणे त्याला श्रेय दिलेलं आहे मी तुम्हाला एवढं सांगितलं शेवटी लागत असताना की मतदानाच्या दिवशी कुठली हैद करू नका प्रत्येक जणांनी मतदान व्यवस्थित करायचे आणि त्याचबरोबर कोणी काही गैरसमज पसरवले किंवा काही मनामध्ये महिलांच्या मध्ये कुठे वादवाद वाढवला वा काही गोष्टी केल्या चुकीच्या तर त्याच्यासाठी म्हणून आपली कार्यकर्त्यांची पळी चांगली आहे परंतु कुणी पार्शालिटी करतंय किंवा दबाव मांडतय किंवा महिलांना मतदानासाठी जाऊ देत नाही असं दिसलं तर तुम्ही आम्हाला जरूर कळवा स्वतः शिंदेसाहेब आहे आम्ही आहोत कोणी मुद्दा पक्षपाती भूमिका घेत असेल तर त्या माणसाला कायमचा धडा शिकवल्याशिवाय आम्ही सुद्धा गप्पा बसणार नाही हे सुद्धा मला मुद्दा आपल्याला सांगावसं वाटतं आणि आपण इथे अतिशय स्वागत केलं इथे आल्यावरती अनिलजी यांची त्यांची मोहीम जरूर भासली परंतु आपण जे म्हणतो की ते नाहीये ते नाहीयेत मला तर असं वाटतं इतका सुंदर मेळावा होतोय म्हणजे ते इथे आहे आणि आशीर्वाद देणाऱ्यांमध्ये त्या दोघांचाही हात आहे आणि तसंच वीस तारखेला आणि तेवीस तारखेला त्यांचे आशीर्वाद देणारे चार डोळे आपल्या बरोबर सगळीकडे असतील अशी मला खात्री वाटते धन्यवाद जय महाराज